श्री स्वामी समर्थ सगळ्यांना, तुमच्या सगळ्यांचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामींच्या आशीर्वादाने पूर्ण व्हाव्यात ही स्वामींचरणी प्रार्थना करून या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण शंख आपण देवळामध्ये बघतो किंवा प्रत्येकाच्या घरामध्ये असतात शंख, त्या त्या शंखाचे काय महत्त्व आहे आणि त्या शंखाची उत्पत्ती कशी झाली आणि त्याचे फायदे काय आणि कोणत्या कोणत्या प्रकारचे शंख आहेत त्याविषयी माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. तर शंख हे समुद्र मंथनावेळी मिळालेल्या 14 रत्नापैकी एक आहे बघा. आणि आपल्या सनातन परंपरेत होणाऱ्या पूजेत शंखाचं अत्याधिक महत्त्व आहे. आणि आपल्या हिंदू धर्मात जवळजवळ सर्व देवी देवतांच्या हातामध्ये शंख धारण केलेला आहे. शंखाला जैन, बौद्ध, शैव, वैष्णव इत्यादी परंपरामध्येही अत्यंत शुभ मानलं जातं. भगवान विष्णूला शंख अत्यंत प्रिय आहे. याच कारणामुळे जिथे भगवान श्री नारायणाची पूजा होते तिथे शंखनाद केलाच जातो. तर या शंखाची उत्पत्ती कशी झाली? तर शंख आपल्या जीवनातील ती पवित्र वस्तू आहे जे उपासनेपासून ते उपचारापर्यंत कामात येतात. याबाबत अशी मान्यता आहे की शंखाची उत्पत्ती भगवान विष्णू यांचे भक्त दंभचा मुलगा दानव शंखचूडपासून झाली होती. शंखचूडच्या अस्थिमधून वेगवेगळ्या प्रकारच्या शंखाचा निर्माण झाल्या होता. तर पूजेमध्ये शंख का वापरतात? तर प्राचीन काळापासून ऋषीमुनी आपल्या पूजा साधनेत शंखध्वनीचा प्रयोग करतात. श्रीहरीचं प्रिय वाद्य यंत्र कुठल्या साधकाची मनोकामना पूर्ण करण्यासाठी त्यांचं जीवन सुखमय बनवतं. असं म्हटलं जाते की शंख वाजल्याने त्याचा ध्वनी जिथपर्यंत जातो तिथपर्यंत सर्व बाधा, दोष इत्यादी दूर होतात. शंखातून येणारा ध्वनी नकारात्मक ऊर्जेला नष्ट करतो. तर या शंखाचं पूजन कसं करायचं? तर घरात नवीन शंख आणल्यावर सर्वात पहिले त्याला एका स्वच्छ भांड्यात ठेवायचे. त्यानंतर त्याला पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. त्यानंतर गाईच्या कच्च्या दुधाने शंखाचं स्नान करून त्यानंतर गंगाजलाने स्नान करायचे. त्यानंतर शंखाला स्वच्छ कपड्याने पुसून चंदन, पुष्प, धूप इत्यादीने पूजा करायची. त्यानंतर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला निवेदन करायचे की या शंखात निवास करा म्हणून. शुभ फळाच्या प्राप्तीसाठी प्रत्येक दिवशी पूजा केल्या शंखाची पूजा आपण केली पाहिजेत आणि आपली देवपूजा झाल्यानंतर शंख वाजवला पाहिजेत. तर या शंखाचे फायदे काय? तर शंख समुद्र मंथनाच्या दरम्यान माता लक्ष्मीसोबत उत्पन्न झाला होता, त्यामुळे शंखाला माता लक्ष्मीचा भ्राता मानलं जातं. अशी मान्यता आहे की ज्या घरात शंख असतो तिथे माता लक्ष्मीचा नेहमी वास असतो. दक्षिणावर्ती शंख देवता मानला जातं, याला पूजा घरात ठेवले जाते आणि वाजवणे अत्यंत शुभ मानलं जातं. शंखाला नेहमी पूजास्थानी जल भरून ठेवलं पाहिजे. शंखात जल भरून घरभर शिंपडल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा समाप्त होते. घरात सकाळ सायंकाळ शंख वाजवल्याने भूत प्रेतादी बाधाही दूर होतात. तर या शंखाचे किती प्रकार आहेत? तर पहिला म्हणजे गणेश शंख. पूजेमध्ये वापरल्या जाणाऱ्या गणेश शंखाचा आकार गणेशासारखा असतो, म्हणूनच त्याला गणेश शंख असे म्हणतात. या शंखाच्या पूजेत त्याचा उपयोग केल्याने भक्ताची मनोकामना पूर्ण होते अशी मान्यता आहे बघा. आणि दुसरा प्रकार म्हणजे दक्षिणावर्ती शंख. विविध प्रकारच्या शंखामध्ये दक्षिणावर्ती शंखाला खूप महत्त्व मानले जाते. ज्या घरात दक्षिणावर्ती शंख असतो त्या घरात लक्ष्मीचा वास असतो अशी मान्यता असते. जर तुम्हाला आर्थिक अडचणीवर मात करायची असेल तर तुमच्या घरामध्ये दक्षिणावर्ती शंख स्थापित करणे उत्तम मानले जाते बघा. तर बघा, शंखाशिवाय भगवान विष्णूची पूजा ही अपूर्ण मानली जाते बघा. आणि असे म्हटले जाते की ज्या घरात रोज पूजेमध्ये शंख वाजवला जातो त्या घरातून सर्व दुःख, दारिद्र्य आणि अडथळे दूर होऊन जातात आणि सुख, समृद्धी आणि सौभाग्य याचे निवासस्थान नेहमीच राहते. तर या शंखाचे 15 प्रकारचे शंख आहेत बघा. लक्ष्मी शंख, गोमुखी शंख, कामधेनू शंख, विष्णू शंख, देवशंख, चक्रशंख, प्रौद्रशंख, सुघोष शंख, गरुड शंख, मणिपुष्प शंख, राक्षस शंख, शनिशंख, राहू शंख, केतुशंख, शेषनाग शंख अशा प्रकारे शंखाचे प्रकार आहेत. आपल्या उजव्या हाताने जो शंख पकडला जातो त्याला दक्षिणावर्ती शंख असे म्हणतात. ज्या शंखाचे तोंड मध्यभागी असते तो मध्यवर्ती शंख असतो. डाव्या हाताने जो शंख पकडला जातो त्याला वामवृत्ती शंख असे म्हणतात. मध्यवर्ती आणि दक्षिणावर्ती शंख आणि शिंपले सहज उपलब्ध होत नाहीत. त्यांच्या दुर्मिळता आणि चमत्कारिक गुणामुळे ते खूप अधिक मौल्यवान आहेत.
तर महाभारताच्या युद्धाच्या वेळी भगवान श्रीकृष्णाजवळ जो शंख होता त्याचं नाव होतं बघा पांचजन असं नाव होतं. तर अर्जुनाजवळ जो शंख होता त्याला देवदत्त आणि भीमाजवळ पौंड्रिक नावाचा खूपच मोठा शंख होता जो तो वाजवत असे. तर युधिष्ठिराजवळ अनंत विजय व नकुलाकडे सुघोष आणि सहदेवकडे मणिपुष्पक नावाचे शंख होते. यापैकी एका शंखाचा आवाज करून युद्धाची सुरुवात केली जात असे. तर या शंखाचे धार्मिक आणि आध्यात्मिक असे खूप महत्त्वाचे स्थान मानले आहे बघा. घरात शंख आपण वाजवला तर तेथे लक्ष्मी नेहमी वास करते असे म्हटले जाते. तसेच शंखध्वनीमुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि शंख फुकल्याने फुफ्फुस पण खूप मजबूत होतात. त्याचप्रमाणे शंख फुकल्याने योगाच्या तीन क्रिया पूरक, कुंभक आणि प्राणायाम या एकाच वेळी पूर्ण होऊन जातात. त्यामुळे असे मानले जाते की जो शंख फुकतो त्याला दीर्घायुष्य लाभतं. जर तुमची आर्थिक जात असाल आणि खूप प्रयत्न करूनही धनदेवताचा आशीर्वाद मिळत नाही तर घरात शंख स्थापित करून त्याची रोज पूजा करावी. असे मानले जाते की ज्या घरात दक्षिणावर्ती शंख राहतो त्या घरात लक्ष्मीचा स्थायी वास नेहमी असतो. तर आपल्या घरामध्ये शंख कोणत्या प्रकारचा घ्यायचा, तर दक्षिणावर्ती शंख याची स्थापना आपण घरात करायची आणि रोज त्या शंखाची पूजा करायची. फक्त भगवान शंकराच्या पिंडीवर शंख म्हणजे शंखांना आपण अभिषेक एकदा करतात त्यावेळी शंकराच्या पिंडीवर शंखांना अभिषेक करायचा नसतो. बाकी इतर देवतांना आपण अभिषेक करतेवेळी शंखातून अभिषेक करू शकतो. आणि शंखामध्ये आपण जे पाणी ठेवलेलं असतं ते दुसऱ्या दिवशी सकाळी उठून आपल्या घरामध्ये ते शिंपडायचं, घराच्या आजूबाजूला शिंपडायचं. त्यामुळे आपल्या जी नकारात्मकता ऊर्जा असते ती दूर निघून जाते. आणि तर एवढीच माहिती सांगायची होती. जर आवडली तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.